saptshrungigad आहे आणि गडावरती रस्त्याचं काम चालू आहे आणि ते रस्त्याचं काम एवढं बिकट आहे की लांब ते लांब रांगा लागतात, धुकं असतं. आता श्रावण एक महिन्यावर येऊन ठेपलेला आहे, भाविकांची संख्या वाढणार. तुम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला काही विनंती हे कराल का?
पाठीमागे चैत्री पौर्णिमेच्या निमित्ताने यात्रा होती, त्या काळामध्ये अधिकाऱ्यांना बोलून बैठक घेतली होती. त्या रस्त्याचं काम युद्ध पातळीवरती करा सूचना दिलेल्या होत्या, परंतु त्या काळामध्ये रस्त्याचं काम काही पूर्ण झालेलं नाही आहे. मी मागच्या आठ दहा दिवसापूर्वी दर्शनासाठी खासदार लंके आम्ही सगळे गेलो होतो, त्यावेळेस ते बघितलं की वाहतुकीचा खोळंबा झालेला आहे. परंतु परत एकदा मी त्यांची बैठक घेऊन हे काम कसं लवकरात लवकर मार्गी लागेल, कारण गडावरती येणारा भाविक हा राज्यामधून देशामधून येत असतो आणि त्या भाविकाची गैरसोय होऊ नये किंवा एखादी दुर्घटना घडू नये या दृष्टीने प्रयत्न करणार आहे.
Thank you sir.